ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज सकाळी पत्रकार परिषदेत शिवसेना नेते संजय राऊत असं म्हणाले की, वंचित बहुजन आघाडी हा महाविकास आघाडीचा भाग आहे, घटक आहे. संजय राऊत यांच्याबद्दल संपूर्ण आदर राखत मी या ठिकाणी विचारू इच्छितो की, संजय राऊत यांनी राहुल गांधी किंवा मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी या संदर्भात काही चर्चा केली आहे का? त्यांच्याशी बोलणं झालं आहे का? आणि जर तसं काही बोलणं झालं असेल तर त्यांनी महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्सचं तसं अधिकृत निमंत्रणपत्र त्यांच्याकरवी आम्हाला पाठवावं. कारण आमच्या प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांनी कालच हे स्पष्ट केलं आहे की, जोपर्यंत आम्हाला अधिकृत इन्व्हिटेशन येत नाही, अधिकृत निमंत्रण येत नाही, तोपर्यंत आम्ही कुठेही जाणार नाही. त्यामुळे राऊत साहेबांना विनंती आहे की, त्यांनी अशी काही चर्चा झाली असल्यास निमंत्रण पाठवण्याची व्यवस्था करावी.